तो असं म्हटलं जातं की नवसाला पावतो. तर ते संकष्टीला प्रचंड गर्दी असते, खूप जास्त गर्दी असते, तासन तास उभं राहावं लागतं.
आज फुल जत्रा आहे बरं का. त्याला भात चारत मी चारते व्हायला भात आहे.
<laughs>
आपले कशी गाठ पडले बघतय बघ.
आज आम्ही चाललेलो आहोत देवदर्शनाला, आमचा जो कुलदैवत आहे तिकडे. चला शर्वी, चल आज चल देवबाप्पाला बोट पकड. हे बघ वर आज बघ देवबाप्पा आहे, ये ये. हे आहे आमच्या कुलदेवताचं मंदिर सिद्धेश्वराचं. आणि मी याच्या आधी एका ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे मंदिर. तर तेव्हा आम्ही दुसरी गाडी घेऊन आलेलो होतो, टू व्हीलर होती. आणि आज आम्ही Grand Vitara घेऊन आलो आहे देवाला दाखवण्यासाठी, कारण जेव्हा कधी आम्ही नवीन वाहन घेतो तर आम्ही नेहमी इथे देवाला येतोच येतो आणि ही सवय आहे, पहिल्यापासूनच आम्ही हे करतोय. ऊन लागते साईडला. आणि बघा तो जो आहे नदीवरचा पूल आणि ही आहे ती मंदिराची मागची बाजू आहे. मुलं बघा, छोटी छोटी मुलं कशी उंचावर बसून निवांत निवांत क्षणी एन्जॉय करतात. आणि ते हे दोघे. तर ही जी बिल्डिंग दिसते ती कराडचा RTO आहे आणि ते विजयनगर या ठिकाणी आहे. वारुंजी फाट्यापासून साधारण 3.5-4 किलोमीटरच्या अंतरावरतीच आहे. देवाचं दर्शन घेऊन आम्ही लगेच निघालो, जास्त वेळ थांबलो नाही, कारण आता आम्हाला पुढचा प्लॅन आहे. कारण आत्ताच आम्हाला लगेच एका लग्नाला जायचं आहे, लग्न अटेंड करायला जायचं आहे. त्याच्यामुळे आम्ही खूप काही गडबडीत आलो, त्यामुळे तिथलं काही शूटिंग वगैरे नाही केलेलं. आणि शर्विल पण आता तो झोपला, त्याला मी पाठीमागे झोपवलं, कारण तो खूप असा अवघडून अवघडून झोपलेला होता. त्याला पाठी झोपवलं. आणि इकडे माझे अहो ड्रायव्हिंग करतात आणि मी आरामामध्ये बसली आहे.
विजयनगरपासून थोडं अंतर पुढे गेलं ना की वारुंजी आहे, तर तिथे मी लास्ट टाइम पण एकदा आलेले RTO मध्ये, तर तेव्हा विमान तर इथून खूप जास्त जवळ आहे. तर विमान माझ्या समोरूनच गेलं म्हणजे वरून, आणि मोबाईल काढून ते शूट करेपर्यंत त्यांनी लँड केलेलं होतं. तर आता मी मोबाईल मुद्दाम हातात ठेवला, इन केस जर त्यांचं एव्हिएशन जे आहे त्यांचं जर ट्रेनिंगचा पिरियड असतो आता, तर चालू जर असेल तर मे बी मला शूट करता येईल आणि विमान तुम्हाला दाखवता येईल. अगदी छोटी छोटी विमानं आहेत, त्यांचं ट्रेनिंग चालू असतं सतत. तर इथून पूर्ण विमान तर नाही दिसत, म्हणजे आतली धावपट्टी तर नाही दिसत, पण त्याच्या बाजूची भिंत वगैरे आहे उंच, ती लांबच्या लांब अशा गोष्टी त्या दिसतात इथून. तर आता काही आवाज पण नाही येत आहे आणि विमान पण नाही आहे.
आम्ही नवीन गाडी घेतल्यानंतर कुलदेव तसेच इतर काही ठिकाणी देवदर्शनासाठी गेलेलो होतो आणि त्या प्रत्येक दिवसाचे वेगवेगळे व्हिडिओ शूट करण्यापेक्षा मी फक्त देवदर्शनाचे व्हिडिओ शूट केलेले आहेत आणि ते सगळे व्हिडिओज इथे एकत्र करून मी त्याचा एक व्लॉग बनवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. यामध्ये बरेच खूप छान छान ठिकाणं आहेत जी तुम्हाला आज पाहायला मिळतील.
तर आज मी, त्याच्यानंतर आई, शर्विल आणि अन्वित, तर आम्ही सगळे मिळून कराडपासून थोड्याच अंतरावर जे गणपतीचं मंदिर आहे कोळेवाडी येथे, तिथे आलो आहे. तर अतिशय छान प्रसन्न वातावरण आहे आणि खूप खूप छान परिसर आहे. मला खूप आवडतं आणि मी जेव्हापासून मला गाडी येते तेव्हापासून मी सतत इथे येतच असते. आणि आत्ता अलीकडे मला खूप दिवस येणं झालं नाही, तर आता म्हटलं चला नवीन गाडी घेतली आहे तर त्यानिमित्ताने गाडी घेऊन जावं. आई पण आली सोबत, अन्वित सुद्धा आहे. हे बघा, अन्वित आहे, शर्विल आहे आणि आई. तर असे सगळे आम्ही आलोय. हे भाजेल
बा इकडे, बा इकडे, गुरु इकडे.
तर आता आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आता दर्शन घेऊन झाल्यानंतर आता मला माझ्या माहेरी जायचं आहे, गावी जायचं आहे आणि तिथे सुद्धा देवदर्शन करायचं आहे, पण अगदी मोजके म्हणजे एक दोनच देवाला मी जाणार आहे. कारण आता थोड्याच दिवसात माझ्या गावची यात्रा पण आहे, तर तेव्हा सुद्धा मला गणपती म्हणजे तेव्हा सुद्धा माझे गावचे जे देव आहेत तिकडे जावंच लागणार आहे. तर त्यामुळे आज मी फारसं फिरणार नाही. आणि तर इथं आमचं जे गणपती दर्शन आहे ते करून झालेलं आहे. आणि या गणपतीच्या म्हणजे इथल्या खूप खूप छान आठवणी आहेत माझ्या, खूप खूप छान आठवणी आहेत. एकतर हा गणपती जो आहे तो असं म्हटलं जातं की नवसाला पावतो, तर ते खरंही आहे. कारण मी अशी म्हणजे अंधश्रद्धाळू नाही आहे, पण माझी खूप श्रद्धा आहे गणपतीवर, गणपती किंवा सगळ्या देवतांवरती श्रद्धा आहे. आणि असं म्हणतात की इथं म्हणजे काही मागितलं तर ते खरं होतं आणि माझ्या बाबतीत झालेलं आहे खरं. तर असं आहे.
आणि इथेच मेन रोड पण आहे. शर्विलची मस्ती बघा इकडे खूप. त्याला असं ऊन वारा पाऊस असं काही नाही, म्हणजे आता ऊन खूप आहे तरी पण तो गेलाय तिथे, उन्हामध्ये पळापळी चालली त्याची. <laughs> चला आपणच निघूया, म्हणजे ते येतील. ए चला चला आम्ही जाते, बाय. ए चढू नको. मंदिरामध्ये तुम्हाला दिसत असेल आता इथे वेगवेगळे जे गणपती आहेत, अष्टविनायक आहेत आपले, तर त्या अष्टविनायकाची माहिती अगदी थोडक्यात माहिती किंवा ते अष्टविनायक कोणत्या कोणत्या ठिकाणी आहेत हे सगळं इथे लावलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे बघा, हे सगळं लावलेलं आहे इथे. हे जे मंदिर आहे ना, एवढ्या हवेशीर ठिकाणी आहे ना, मुलांना खूप आवडतं इथे खेळायला. शर्विल तर खूप एन्जॉय करतोय. हे बघा इथून तुम्हाला दिसेल व्ह्यू, समोरचा डोंगर. आता काल इथे हे होतं, संकष्टी होती, सोमवार होता आणि मी असं ठरवलेलं की मंगळवारी जायचं देवाला. आणि संकष्टीला न येण्याचं पण कारण आहे, कारण शर्विलला घेऊन येणं, कारण इथे संकष्टीला प्रचंड गर्दी असते, खूप जास्त गर्दी असते, तासन तास उभं राहावं लागतं. कधी कधी खूप एक एक तास तर आरामात जातो उभं राहायला. आणि दर्शन पण जसं आत्ता घेतलं एकदम समोरून दर्शन तसं होत नाही, तसं एवढं शक्य नाही होत, म्हणजे खूप गडबड करावी लागते. सो म्हणलं असंही गणपतीचा वार आहे मंगळवार, तर मग आजच आलो आम्ही. कसे छान बसलेत शांततेत. नवीन गाडी घरी आल्यानंतर माझ्या आईने आणि पप्पांनी बरेचदा मला आणि स्वप्नील दोघांनाही गाडी घेऊन गाडी पूजनासाठी बोलवलेलं होतं. पण प्रत्येक वेळी काही ना काही कारणं येत होती पुढे. जसे की एका व्लॉगमध्ये सुद्धा मी सांगितलेलं होतं की आम्ही गाडी पूजन करायला गेलो, खरं त्यावेळेला सुतक होतं, त्यामुळे ती पूजू शकत नव्हती. तसेच काही वेळेला आम्ही बाहेर जात होतो, लग्न किंवा वेगळे फंक्शन्स होते, त्याच्यामुळे आम्हाला वेळ भेटत नव्हता. आणि फायनली आम्ही गेलो तेव्हा खूप उशीर झालेला होता. पण घरातले म्हणले काही झालं तरी आज तर गाडीची पूजा करूनच तुम्ही जा. आणि मग ज्या वेळेला माझी आजी कराडमध्ये होती तेव्हाच आम्ही गाडी पूजायला तिकडे घेऊन गेलो आणि तिच्या हस्ते पूजन झालं.
जिरं साखर
हा जो रस्ता आहे तो कराड विटा रस्ता आहे आणि आज आम्ही चाललेलो आहोत माझ्या माहेरच्या कुलदेवाला.
बांधलंय.
तर माझा माहेरचा कुलदेव आहे श्री भैरवनाथ आणि कातरखटावपासून काही अंतरावरतीच असणारं जे एनकुळ ठिकाण आहे त्या ठिकाणी हा भैरवनाथाचं मंदिर आहे.
आरामात.
तर खूप सुंदर मंदिर आहे आणि उंच डोंगरावरती आणि पठारावरती हे मंदिर आहे.
राईट, इकडनं उमरजला रस्ता जातो शॉर्टकट. जेव्हा मोठ्या गाड्यांना जायचं असतं ना, टोल चुकवायला या रस्त्याने जातात.
In about 1.5 kilometers, keep left towards Shikhar Shinganapur.
<laughs> हो, टोल चुकवत म्हणजे Toll नाही ना इकडनं, बरेच जण जातात त्या रोडने. आणि हा आहे शामगावचा घाट,
घाट प्रारंभ आता इथं नाही.
आत्ता सुरू झाला.
आज फुल जत्रा आहे बरं का. त्याला भात चारायचं मी चारते व्हायला भात आहे.
<laughs>
आपले कशी गाठ पडले बघतय बघ तोंड.
आता तुम्ही माझ्या मागे जे मंदिर बघताय ते आहे एनकुळमधलं भैरवनाथाचं मंदिर आणि हे माझ्या माहेरचं कुलदैवत आहे. खूप खूप दिवसानंतर आम्ही आज इकडे आलोय आणि अचानकच प्लॅन ठरला, कारण आम्हाला लॉंग ड्राईव्हला कुठेतरी जायचंच होतं. तर घरातल्यांचा म्हणजे भावाचा आणि आईचा प्लॅन ठरलेलाच होता इकडे यायचा, आजीला वगैरे घेऊन. मग स्वप्नील म्हणले चला जाऊया, आपणही जाऊया, लॉंग ड्राईव्ह पण होईल आणि फिरूनही होईल आणि देवदर्शनही होईल. पण आज इथे खूप जास्त गर्दी आहे. जनरली अजिबातच एवढी गर्दी नसते, कारण मी जेव्हा जेव्हा आले इथे तेव्हा हार्डली 2-3 माणसंच बघितलेत, पण आता खूप जास्त गर्दी आहे. तुम्हाला इथे गाड्यांची सुद्धा गर्दी दिसेल, खूप जास्त गाड्या आहेत. हा इथे आहे तो माझा भाऊ आहे.
हातात होती तुझ्या.
आता हा माझा भाऊ आहे, तो गाडी घेऊन आलाय आणि आज जरा जास्तच गर्दी आहे इकडे. बाहेर सुद्धा गाड्या आहेत.
Shoo shoo.
आता इथे भावाने गाडी अनलॉक केली आणि आता चावी हरवली.
Shoo shoo.
चावी शोधाशोध चालू आहे. चावी सापडत नाहीये गाडीची.
अशीच.
याला पकड पकड.
आणि हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. अतिशय छान वातावरण आहे. काय झालंय, काय झालंय, का रडतोय?
तिकडं जायचं का?
या पुढे जवळ तवर, पुढे घ्या तवर, तोवर पुढे घ्या, झोपली
झालंय तुमच्याकडे
हा नाही काय होत, मी हाय, तुम्ही बसा त्या गाडीत.
म्हणतोय मी आईवर जातो.
पुढे घ्या की तवर आव.
काय रड कशा?
हे घेऊन बस त्याला. चल.
पवन टक्के बघ बाळ.
आज नवरा नवरी आता करू नवरा नवरी आता आणि
झालं लावून? आईने मस्त चंपी केली माझी.
त्या पोराशी मोबाईल दिले का नाही म्हणजे कोण नग पाक नसलं कोणतरी वादा नाही.
अन्वी ये झोपायला ये बाळा
ते बसलं कोपरा धरून.
इकडे.
त्याला न्यायचंय आता मला जेवायचं अजून.
काय म्हणते
झालं आई?
पण पणी कुठं आहे
चार्वी? ए
आता
आणखी का फिरवते
चार्वी,
नको, राहू दे, असू दे की.
आता काय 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 आता लावलं की त्याला
अगं तेल लावलं ना आई, मग नाही ऐक ना, तेल लावलं ना की केस असे मऊ पडतात आणि कंगवा फिरवला ना की तुटून निघते. असू दे, असंच नाही, असू दे की, मुरू दे, मुरू दे चांगलं, असू दे.
त्या जात निघून हवय फडफडीत झालं. माफिया तुझ्या अजून सोडू का?
बर सोड बघ, ऐकणार नाही. चंपी म्हणजे एकदम
इथं बस, इथं बस.
मग आता गार पडतो पण
अशी
इकडे
त्याला हे केलं का नाही
तेलाची धार लागेल आता इकडे.
इकडे या.
लय झोप लागते गारवाने.
इकडे येणार मोबाईल देणार ना इकडे.
आलं आलं आई काय करते?
काय करते मामाने घेतला बी त्याला, दाजीला घेतला बी आणि माझ्या बाळाला घेतलं नाही बी.
इकडे शार्वी.
तुझा ही जागा आहे का तिथं फिरायचं कसं? तुझ्या अंगाव का तुझ्या अंगाव? बाळा शर्वील मामा बोलली होती की मामा कुठं आहे मामा?
घेते घेते बोलतोय.
घेते आहे.
चला बाय कर मामाला, बाय म्हण मामा. काय म्हणायचं
उद्या काय आता काय
काय ए बाग चल.
बसणार बोहर का माग तिथं आपण म्हटलं का तिथं पुढं दाजी आला घालवाय.
इथं?
दाजी
चप्पल घाल पायात.
दाजी तू पाहुणा जा आठवडाभर म्हणजे उजवड त्यांचं सगळं शाळा बी सगळी.
चला जायचं, बाय कर
बाय.
आई.
माझी.
गाडी केली.
आईला कर बाई, आईला, तुझ्या आईला, आजी.
पाहायला वाचन.